विविध मागण्यांसाठी आरोग्य मित्र संपावर. वाशिम आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार 26,000 स्पेशल तथा महागाई भत्ता मिळावा यासह इतर मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने 18 फेब्रुवारी पासून महाराष्ट्रातील आरोग्य मित्र संपावर गेले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जनारोग्य योजना 2012 पासून राबविली जात असून त्यासाठी आरोग्य मित्रांच्या नियुक्त्याही करण्यात आल्या आहेत. या योजनेंतर्गत रुग्णांची नोंदणी, समुपदेशन, लाभार्थी पात्रता, निकष पडताळणी करणे, वैद्यकीय अधिकाऱ्यांशी सल्लामसलत, रुग्णांना योजनेंतर्गत कॅशलेस औषधी, क्लिनिकल चाचण्या, शस्त्रक्रिया व नंतर पाठपुरावा, प्रचार व जनजागृती शिबिर आदींचे कामे आरोग्य मित्रातर्फे केली जातात. सन 2018 पासून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनारोग्य योजना राज्य आरोग्य सोसायटीकडून हमी तत्वावर महाराष्ट्र व देशातील इतर राज्यामध्ये सरकारी व खासगी रुग्णालय राबविण्यात येत आहे. दोन्ही योजना एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनारोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनारोग्य योजना या नावाने शासनस्तरावरील आरोग्य क्षेत्रात महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. सन 2012 पासून काम करणाऱ्या आरोग्य मित्रांना प्रारंभी 6,500 रुपये व आता 11,465 रुपये दिले जातात. तुटपुंज्या वेतनावर उच्च हमी पदवीधर, संगणकाचे ज्ञान असलेले आरोग्य मित्र काम करीत आहेत. आरोग्य मित्रांच्या वेतनवाढ संदर्भात आरोग्य मित्रांनी एक दिवसीय निदर्शने आंदोलन करून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. परंतु वेतनवाढ झाली नसल्याने 12 फेब्रुवारी पासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला होता. यावेळी राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी आरोग्य मित्रांच्या मागण्या विषयी चर्चा करण्याकरिता बैठक आयोजित केली होती. यात किमान वेतन, वार्षिक वेतन वाढ, आरोग्य मित्रांच्या रजासह इतर मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन 10 दिवसाची मुदत मागितली होती. यानंतरही कोणताही निर्णय घेतला नसल्याने 17 फेब्रुवारीची डेडलाईन देऊन 18 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रातील आरोग्य मित्र संपावर गेले आहेत. या संदर्भात आरोग्य मित्रांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.